shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी साजरी केली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा उत्सव साजरा केला जातो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आणि म्हणून स्वामींना हा दिवस समर्पित केला जातो. या दिवशी आपल्या स्वामींची दत्तगुरूंची सेवा उपासना ही केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व कामामध्ये यश मिळेल. दत्तगुरूंच्या कृपेने घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू या औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता आपल्याला ही वस्तू औदुंबराच्या झाडालाच का अर्पण करायची आहेत तर पहा, औदुंबर पंचमी म्हणजेच दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस, साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. या औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते, म्हणून या झाडाला दैवी वृक्ष देखील मानले गेले आहेत आणि म्हणून आपल्याला या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे.
जर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असेल किंवा तुमची एखादी इच्छा आहे, भरपूर प्रयत्न करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुमच्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच जर तुम्ही हा उपाय जर केला तर शंभर टक्के तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल तर त्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ असणार आहे तर या वेळेला हा उपाय करता येणार नाही, कारण ही जी वेळ असते तर ही दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेला कुठलीही सेवा, उपाय जे आहे तर ते केले जात नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, गाईचं थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची मिठाई ही तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला उंबराचं झाड असं देखील म्हटलं जातं. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा तुम्ही घेऊ शकता. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ते जल जे आहे तर त्या झाडाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ, अखंड अक्षता जे आहे तर त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहेत. एक ते दोन तुम्हाला पाण्याचे थेंब टाकायचे आहेत. त्या तांदळाच्या आपल्याला पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत आणि हे पिवळे तांदूळ जे आहेत तर त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत. यानंतर ना पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाची मिठाई जी आहे तर ती देखील आपल्याला अर्पण करायची आहेत, कारण दत्तगुरूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू या अत्यंत प्रिय आहेत. यानंतर तुम्हाला तिथे हळदी कुंकू, अक्षदा वाहून अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या दिवशी या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते, तसेच सगळी पापे, वाईट कर्म नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होत असते. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या झाडापासली थोडीशी माती जी आहे, मुळापाशी जी माती असते तर ती माती आणायची आहे. घरात आणल्यानंतर ती माती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ती प्लेट आपल्या देवघरामध्ये ठेवून हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर ही माती तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. जर ही माती आपल्या देवघरात ठेवली तर घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी हे नष्ट होतात. दुसऱ्या दिवशी ती माती तुम्हाला काढून घ्यायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जी तुळशीची कुंडी असेल तर त्या मातीमध्ये तुम्हाला ही माती मिक्स करायची आहेत किंवा तुम्ही इतर कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये ही माती मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी करायचा आहे. अशी माती आपल्या घरात आणल्याने घरामध्ये होणारी रोजची भांडणे, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल तर ती शंभर टक्के दूर होते. घरातील आर्थिक अडचणी देखील नष्ट होतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिला सुद्धा हा उपाय करता येणार नाही. इतर कोणताही व्यक्ती त्याची इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकतो. अगदी मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.